लोकसभेला पण आपण जे पाहिलं, विधानसभेमध्ये जे पाहिलं तेच विधानसभेत होणार आहे. ज्याची विद्यमान जागा आहे ती जागा त्यांच्याकडे जाणार, म्हणजे माननीय उद्धव साहेबांकडे ज्या जागा 2019च्या निवडणुकीमध्ये विजय झालेल्या होत्या त्या तब्बल त्याच्यापैकी 21 जागा ह्या त्यांना देण्यात आल्या. त्याचबरोबर Congress ला सुद्धा 17 जागा सोडण्यात आल्या. पवार साहेबांनी मन मोठं दाखवून या ठिकाणी फक्त आघाडी आणि इंडिया अलायन्स तुटू नये म्हणून कमी जागांवर नका त्या ठिकाणी समझोता केला. त्याच्या मागे कुठेतरी नाही का या ठिकाणी वडीलकीची भावना होती की आपण मोठेपणा घेतला तर या ठिकाणी आघाडी तुटणार नाही आणि तोच विषय आता विधानसभेला आहे. विधानसभेला कुठं जागांमध्ये कॉम्प्रोमाइज होणार नाही. हा मतदारसंघ राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या हक्काचा आहे, कारण विद्यमान आमदार आमचे पलीकडच्या गटात गेले, त्यामुळं हा मतदारसंघ आमचा होता आहे आणि उद्या सुद्धा राहील. पण तरी सुद्धा याचा सर्वस्वी निर्णय हा महाविकास आघाडी अर्थात इंडिया अलायन्सच्या मुंबईच्या बैठकीमध्ये होईल. आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई सुळे, डॉक्टर अमोल कोल्हे साहेब, त्या बाजूने सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधी, मल्लिकार्जुनजी खरगे साहेब आणि उद्धवजी ठाकरे, संजयजी राऊत साहेब हा योग्य तो निर्णय घेतील. पहिली बैठक संपन्न झाली ज्याच्यामध्ये कुठल्या जागा कोण लढवेल. आणखीन 2 बैठका संपन्न होणार आहे. साधारणतः विधानसभेचं अधिवेशन जे 11-12 तारखेपर्यंत चालणार आहे त्याच्या दरम्यान एक बैठक होईल, त्याच्यानंतर पण एक बैठक होईल. तिन्ही पक्षांचा किंवा महाविकास आघाडीतल्या अगदी छोट्या घटक पक्षांचा सुद्धा हा प्रयत्न आहे की जुलै अखेरपर्यंत सगळ्या जागांचं वाटप करून ज्या त्या पक्षाला कळवण्यात यावं, त्या पक्षांकडून इच्छुकांना कळवण्यात यावं, म्हणजे जेणेकरून जे काय नाराजी वाद काय असेल ते तिथल्या तिथे संपुष्टात येतील. त्याचबरोबर त्या त्या पक्षाला कळायला पाहिजे की आम्ही कुठल्या नका रीतीने मतदानाला, प्रचाराला आणि एकूणच त्या मतदारसंघातल्या रणनीतीला सामोरं जायचं. त्याच्यामुळं तिन्ही पक्ष फार वेळ घेणार नाहीत. जुलैच्या 20 तारखेपर्यंत या जागेंचं वाटप निश्चित झालेलं असेल. अधिक काय खरं तर अर्थ नसतो, कारण की निवडणुकांची समीकरणं खूप वेगळी असतात. आता सर्वच पक्ष वेगवेगळे सर्वे घेत असतात, त्याच्यामुळे माझा पक्ष किंवा इतर पक्ष सुद्धा कार्यकर्त्यांची नाही का या ठिकाणी मतं तर जाणून घेतातच आहेत, पण त्याचबरोबर एकूणच वेगवेगळ्या सर्वेच्या माध्यमातून एकूणच पक्षाकडे योग्य तो रिपोर्ट येतोय. अर्थात इतर पक्ष सुद्धा त्या गोष्टीचा अवलंब करतातच, त्याच्यामुळे कुणीतरी कुठल्यातरी पक्षात येईल या चर्चांना फार काय अर्थ आहे असं मला काही वाटत नाही.
दादा, आता Congress ची बैठक झाली, Congress चे पदाधिकारी कार्यकर्ते म्हणतात की आम्ही हडपसरमध्ये आम्हाला जर जागा नाही मिळाली तर आम्ही सांगली पॅटर्न राहू.
खरं पाहता खूप सारे पॅटर्न पाहायला मिळतात Pune त, Maharashtra त, देशात, पण अशा पॅटर्नला काय अर्थ नसतो असं माझं स्पष्ट मत आहे. आणि पॅटर्नचा जर विचार करायला गेला तर Maharashtra त एकच पॅटर्न आहे, त्याचं नाव आहे शरद पवार पॅटर्न. त्याच्यामुळं त्या पॅटर्न समोर सगळे फिके आहेत असं मला वाटतं.
शरद पवार पॅटर्न हा मी स्वतः जवळून पाहिलेला आहे. निवडणुकांच्या संदर्भातलं म्हणजे एकतर महाविकास आघाडीचा पॅटर्न निर्माण जन्माला येईल असं कोणी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. तो पॅटर्न जन्माला घालणे, नंतरच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना सरकार पडलेलं असताना सुद्धा सगळ्यांना एका माळेत गुंफणे, त्या पॅटर्नच्या अंतर्गत त्यांना घेऊन निवडणुकीला सामोरं जाऊन तब्बल एका साधारणतः म्हणजे स्वतःच्या पक्षाचा 80% आणि महाविकास आघाडीचा साधारणतः 70% नाही का रिझल्ट किंवा सक्सेस रेट ठेवणं, हा पॅटर्न फक्त शरद पवार साहेबांना जमू शकतो. त्याच्यामुळं असा सांगली पॅटर्न वगैरे काही नसतो, अपवादात्मक परिस्थिती असती. राजकीय जीवनामध्ये सगळ्यांनाच इच्छुक राहण्याची नाही का त्या ठिकाणी मुभा असते. मला कल्पना आहे की Congress कडून कोणीतरी तिकीट मागतंय, Shivsena उद्धवजी ठाकरे साहेबांकडून कोणीतरी तिकीट मागतंय, माझ्या पक्षाकडून एक 4-5 इच्छुक आहेत. पण या सगळ्या भाऊगर्दीमध्ये जो काही एक तर जागेचा निर्णय म्हणजे हडपसर विधानसभा मतदारसंघात कोणाला सोडायचा आहे याचा निर्णय सर्वस्वी आदरणीय पवार साहेब घेणार आहेत. तो सुद्धा महाविकास आघाडीच्या बैठकीत निर्णय होईल. या पक्षामध्ये कुणाला तिकीट द्यायचंय म्हणजे माझ्या पक्षात कुणाला तिकीट द्यायचंय याचा सर्वस्वी निर्णय आदरणीय पवार साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली माननीय जयंत पाटील साहेब, माननीय सुप्रियाताई सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे साहेब घेणार आहेत. त्याच्यामुळे मला काय फार उमेदवारीची चिंता वाटत नाही. तर आता राहिला विषय इमानदारीचा किंवा पक्षाच्या एकूणच हिताचा, तर त्याच्यामध्ये माझी भावना क्लिअर आहे की 12 महिन्यापूर्वी पक्ष फुटीच्या वेळेस मला काही मिळणार नाही हे माहिती असून सुद्धा मी पवार साहेबांची साथ द्यायचा निर्णय घेतला. त्याच्या मागं शतकामध्ये एक मोठा जन्माला आलेला नेता ज्याची साथ आपण कुठल्याही कठीण प्रसंगात सोडायची नाही आणि त्या महान नेत्याचं नाव शरदचंद्रजी गोविंदराव पवार आहे. त्यांना आपण आमदारकी खासदारकीवर पाणी सोडून सुद्धा साथ द्यायची या निर्णयापोटी मी साहेबांची साथ दिली. आता सुद्धा उद्या जर महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्समध्ये असा निर्णय झाला की हा मतदारसंघ इतर पक्षाला सोडायचा, उद्या Shivsena उद्धव ठाकरे गटाला जर त्या ठिकाणी जागा मिळाली आणि महादेव बाबरांना जर का तिकीट मिळालं तर महाविकास आघाडी म्हणून मी प्रामाणिकपणे काम करेल, किंवा त्या ठिकाणी Congress ला जागा सुटली तर बाळासाहेबजी शिवरकरांना तिकीट मिळालं तर त्या ठिकाणी त्यांचाच नका त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, किंवा माझ्या पक्षात जर इतरांना कोणाला संधी मिळाली तर त्या ठिकाणी गद्दारी करण्याचा किंवा त्या ठिकाणी उमेदवार पाडापाडी करण्याचा किंवा नाराज राहण्याचा माझ्या मनात क्षणभंगूर सुद्धा त्या ठिकाणी कुठल्या प्रकारे विचार चमकणार नाही. त्याच्यामुळं निवडणुकीच्या राजकारणामध्ये फार जर तरच्या विचारांना काय फार महत्त्व नसतं. माझ्यासहित माझ्या पक्षातल्या सगळ्या इच्छुकांनी आणि महाविकास आघाडीतल्या सगळ्या नेत्यांनी हा सर्वस्वी निर्णय आदरणीय पवारसाहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे, आदरणीय राहुलजी गांधी यांच्यावर सोपवावा. त्यांनी एकूणच राज्याची आणि देशाची घडी बसवण्याचा किंवा एकूणच सगळ्यांनी एकत्रित आणण्याचा प्रामाणिकपणे चांगला प्रयत्न केला आहे. तोच प्रयत्न त्यांचा Maharashtra त राहील. त्याच्यामुळे आत्तापासूनच कार्यकर्त्यांमध्ये किंवा पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी होणार नाही, चिखलफेक होणार नाही याची काळजी माझ्यासहित सर्व ज्येष्ठ नेत्यांनी घ्यावी. कुणाला जरी तिकीट मिळालं तरी त्यांनी एकमेकांनी एकमेकाचं प्रामाणिकपणे काम करण्याची एकूणच संकल्पना किंवा एकूणच तो एकत्रितचा विचार हा जपावा अशी माझी त्यांना विनंती आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.